प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त मध्ये मोडता तर तुम्हाला पंचेचाळीस वर्षापर्यंत अर्ज करता येतो. त्याच्यानंतर एक हजार रुपये तुम्हाला फीज आहे. आणि अर्ज कधीपासून चालू होणार? ते अर्ज चालू होणार अठ्ठावीस एक दोन हजार सव्वीस. कधीपासून? अठ्ठावीस एक दोन हजार सव्वीस पासून अर्ज चालू होणार. अठरा एक दोन हजार सव्वीस ही शेवटची तारीख आहे. किती? अठरा एक दोन हजार सव्वीस. आता तुम्ही विचारणार की सर मग तिथे कामाचं स्वरूप कसं आहे, की देवनार पशुवधगृह हे काय आहे नेमकं, या भरतीविषयी म्हणजे भरती आम्हाला कळालीच नाही की नेमकं काय भरती आहे, कशी भरती आहे, आहे का? नमस्कार मित्रांनो, vivekkusalkar युट्यूब चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. खूप जणांचे प्रश्न होते की सर बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये जागा ज्या निघालेल्या त्याच्याविषयी तुमचा व्हिडिओ काऊन नाही आला? आणि सगळ्यांच्या प्रश्नाचं उत्तर एकाच व्हिडिओमध्ये देणार आहे. हजारो व्हिडिओ बघण्यापेक्षा एकच व्हिडिओ बघा, शंभर टक्के खात्रीशीर माहिती मी देत असतो. कारण कसं आहे, खूप जणांच्या व्हिडिओमध्ये असं सांगितलं जातं, मी काय सगळ्यांचे नाव घेत नाही, पण खूप जणांच्या व्हिडिओमध्ये असं सांगितलं जातं की बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये जागा निघलेल्या आहेत, अशा जागा आहेत, तशा जागा आहेत, तुम्ही आमची बॅच घ्या, तुम्ही हे करा, अमुक करा, टमुक करा, पण कोणी खरी माहिती सांगत नाही. म्हणून मी आपल्या व्हिडिओवरती सगळी खरी माहिती तुम्हाला सांगतो. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपल्या चॅनलवरती लाईव्ह क्लासेस हे सगळे मोफत होतात, प्रश्नपत्रिका, सगळ्या नोट्स या सगळ्या मोफत आहेत. कारण की जेवढे ताई किंवा जेवढे भाऊ आहेत आपल्या चॅनलवरती सगळ्यांना माहित आहे. हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे, विश्वास नसेल तर टेलिग्राम चॅनलवरती जावा, तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. नाही तुम्ही बोलणार की नाही सर तुम्ही असंच बोलत आहे, तुमच्या चॅनलवरती कुठं क्लासेस दिसतायत, कुठं तुम्हाला पेपर दिसतायत. म्हणून मित्रांना विनंती आहे, टेलिग्राम चॅनलवर जाऊन एकदा चेक करा आणि युट्यूब चॅनलवरती पण चेक करा. ओके, चला आता डायरेक्ट आपण आपल्या टॉपिकला चालू करूया. बघा, बृहन्मुंबई महानगरपालिका मुंबई देवनार पशुवधगृह भरती जे निघलेली ही परमनंट भरती आहे ना, कॉन्ट्रॅक्ट करार पद्धतीची काय भरती नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट, नाही तर तुम्ही बोलणार की सर ही देवनार म्हणजे पशुवधगृहामध्ये जी भरती निघलेली आहे ही कॉन्ट्रॅक्ट पद्धतीची भरती आहे का, असं तुमच्या मनात जर प्रश्न येत असतील तर ते प्रश्न लांबच ठेवा. करार पद्धतीची भरती नाहीये, ही परमनंट पद्धतीची भरती आहे. पण लक्षात असू द्या भाऊ, कारण की ही जी भरती आहे या भरतीचे पूर्ण डिटेल मी माहिती तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही अर्ज करायचा की नाही करायचा तो तुमचा प्रश्न आहे. नाहीतर नंतरला बोलणार की नाही सर मग आम्ही अर्ज करायचा की नाही करायचा, असं तुमच्या मनात प्रश्न येत असेल तर विचार करून अर्ज करा. विचार करून का बोलतोय की सगळी माहिती पूर्ण बघा, त्याच्यानंतर विचार करा आणि त्याच्यानंतर कमेंट करा की सरांनी सांगितलेली माहिती कशी आहे आणि कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. ओके, बघा सर्वात महत्वाची गोष्ट, उमेदवार हा दहावी पास असणं गरजेचं आहे. कोणतीही ताई किंवा कोणताही भाऊ हा दहावी पास असणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला दहावी मध्ये मराठी विषय असणं गरजेचं आहे, ते पण शंभर मार्कासाठी कंपल्सरी. हा, शंभर मार्कासाठी कंपल्सरी मराठी विषय असणं गरजेचं आहे. नाहीतर तुम्ही बोलणार की सर मी दहावी दोनदा फेल झालो, तीनदा फेल झालो, किंवा दहावी माझं वय झाल्यानंतर मी दहावी दिली, माझ्या मनात शिक्षणाचं असं वाटलं की मी दहावीची तयारी करू आणि दहावीचे पेपर दिले, कुठेतरी नोकरी लागल म्हणून, असे जर तुमच्या मनात प्रश्न असतील तरी पण भाऊ किंवा ताई तुम्ही अर्ज करू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. पण लक्षात असू द्या, याच्यासाठी जी वयवाढ दिलेली आहे, वयवाढ पण खूप भारी आहे. मेन म्हणजे तुम्ही अठरा ते अडतीस वर्षापर्यंत अर्ज करू शकता. पण एखाद्या ताईचं किंवा एखाद्या भावाचं वय जास्त वाढलेलं आहे की नाही बाबा, आपलं वय आहे पण आपल्याला एकदा सरकारी नोकरीची आवश्यकता आहे. एकदम सांगतो तुम्हाला कसं की अठरा ते तुम्ही जर कॅटेगरीमध्ये मोडता म्हणजे तुम्ही कास्ट मध्ये मोडता, हे ओपन वाल्यांसाठी आहे बघा, अठरा ते अडतीस वर्ष बराबर. हे बघा, हे अठरा ते अडतीस वर्ष लक्षात असू द्या. त्याच्यानंतर तुम्ही जर कास्ट मध्ये मोडता तर तुम्हाला त्रेचाळीस वर्षापर्यंत अर्ज करता येतो. किती वर्षापर्यंत? त्रेचाळीस वर्षापर्यंत. पण कसं आहे, काही जण अजून असं बोलतील की सर मग आम्ही, काही जण आता म्हणतील की सर आम्ही माजी सैनिक आहोत, बराबर, आम्हाला काय आरक्षण आहे का, किंवा आम्ही प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त असे विविध कॅटेगरीमध्ये मोडतो, आम्हाला काय आरक्षण आहे का? तर सगळ्या ताईंना सगळ्या भावांना सांगतो, हो तुम्हाला आरक्षण आहे, तुम्ही अर्ज करू शकता. इथं त्रेचाळीस, इथं तुम्ही पंचेचाळीस वर्षापर्यंत अर्ज करू शकता. किती? पंचेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही अर्ज करू शकता, म्हणजे लक्षात असू द्या. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, नाही तर तुम्ही बोलणार सरांनी वय सांगितलं, शिक्षण सांगितलं, पण कामाची पद्धत नाही सांगितली की काय कामाची पद्धत आहे. या सगळ्या गोष्टी तुमच्या क्लिअर करून टाकतो. नंतरला तुम्ही अजून नाही विचारला पाहिजे, हजार वेळा तुम्ही कमेंट करता की सर ब्रो मुंबई महानगरपालिकेविषयी एक भरतीविषयी एक व्हिडिओ बनवा, एक व्हिडिओ बनवा. या व्हिडिओमध्ये सगळी माहिती मी तुम्हाला देणार आहे. बघा आता दुसरी गोष्ट, शंभर मार्काची लेखी परीक्षा होणार आहे भाऊ किंवा ताई, लक्ष असू द्या, शंभर मार्काची लेखी परीक्षा होणार आहे. त्या लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण आणि इंग्रजी व्याकरण पण आहे, लक्षात असू द्या. नाहीतर कसं असतं माहितीये का, इंग्लिश म्हटलं की तुमच्या अंगाला काटेच येतात, म्हणून तुम्हाला सांगतो मराठी व्याकरण, इंग्लिश व्याकरण या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये ऍड आहेत. बुद्धिमत्ता, गणित वगैरे सगळ्या गोष्टी ऍड आहेत त्याच्यामध्ये. ओके, त्याच्याविषयी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती माहिती टाकलेली आहे. ती ऍड जी जाहिरात आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती माहिती टाकलेली आहे. आता सर्वात महत्वाची गोष्ट तुम्ही अजून विचारणार की सर मग आम्ही हा पेपर पास कसा व्हायचा, अभ्यास कसा करायचा, काय कसं, तर सगळ्या ताईंना सगळ्या भावांना सांगतो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर एकच उपाय तुमच्याकडे आहे. तो उपाय मेन म्हणजे कोणता, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवरचे लाईव्ह क्लासेस सगळे मोफत आहेत. प्रश्नपत्रिका तुम्हाला युट्यूब वरती पण भेटतील आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पण भेटतील. प्रश्नपत्रिका तुम्ही सोडवा बस, दुसरं काही नाही. कारण की जेवढ्या तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवणार तेवढी तुमची प्रॅक्टिस पूर्ण होणार. कारण की आता न्यायालयीन भरतीसाठी ज्या ताईने ज्या भावाने अर्ज केलेले आहेत त्या सर्वांना माहिती आहे, आपल्या टेलिग्राम चॅनलवरती रोज एक पेपर येतो न्यायालयीन भरतीचा, शिपाईचा असेल, लिपिकचा असेल, ड्रायव्हरचा असेल, स्टेनोग्राफरचा असेल, रोज आपल्या चॅनलवरती एक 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 पेपर येत असतो. कधी दोन पेपर असतात, कधी एक असतो, पण डेली आपल्या चॅनलवर पेपर येतात, ते पण मोफत. आपल्या चॅनलवरती सगळे लाईव्ह क्लासेस हे मोफत होतात, कोणत्याही प्रकारे एकही रुपया तुम्हाला चार्जेस लागत नाही, कारण की आपलं ऍप नाही ना अकॅडमी नाही, या लक्षात असू द्या, सर्वात महत्वाची गोष्ट. आता मेन म्हणजे याच्यासाठी तुम्हाला एक हजार रुपये परीक्षा फीज आहे. किती? एक हजार रुपये परीक्षा फीज आहे. एक हजार रुपये तुम्हाला भरावे लागतील. आता एक हजार रुपये परीक्षा फीज आहे म्हटल्यावर तुमच्या मनात अजून विचार येतो की सर एक हजार रुपये परीक्षा फीज आहे, मग आम्ही कसं काय करायचं बाबा? एक हजार रुपये परीक्षा फीज आहे म्हटल्यावर आम्ही पास होणार का, फेल होणार का? अर्जामध्ये जर चुकी झाली तर आमची परीक्षा फीज वापस येणार का? असं तुमच्या मनामध्ये जर ताईंच्या मनात, एखाद्या भावाच्या मनात जर असा प्रश्न येत असेल तर सगळ्यांना सांगतो, एक हजार रुपये फीज जर असली तर परीक्षा टीसीएस किंवा I B P S कोण घेते? टीसीएस किंवा I B P S परीक्षा घेत असते. जिथं जिथं एक हजार रुपये फीज आहे तिथं टीसीएस किंवा I B P S परीक्षा घेत असते. आता न्यायालयीन भरतीचं कसं आहे, न्यायालयीन भरतीचं तुम्ही अजून विचारणार की सर मग तुम्ही तर या बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या भरती निघाल्या त्याचे एक हजार फीज आहे, टीसीएस परीक्षा घेणार असं तुम्ही सांगितलं, मग न्यायालयीन भरतीमध्ये पण एक हजार रुपये फीज आहे तर टीसीएस परीक्षा घेणार का? तर मित्रांनो टीसीएस परीक्षा घेणार नाहीये, सांगता येत नाही, नव्याण्णव टक्के तर घेणार नाही, कारण की मागच्या वेळेस दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला जी परीक्षा झाली लिपिकची ती पण न्यायालयानंच घेतली. आता शॉर्ट लिस्ट लागणार का नाही लागणार त्याच्याविषयी सगळी माहिती आपल्या चॅनलवरती टाकलेली आहे. ओके, त्याच्यानंतर आता तुम्हाला सर्वात महत्वाची गोष्ट, तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या. कोणत्या? पहिली गोष्ट, दहावी पासवरी भरती आहे, शंभर मार्काचा पेपर आहे आणि वेळ किती आहे? वेळ आहे शंभर मिनिटं, बरोबर? शंभर प्रश्न आणि टायमिंग किती आहे? शंभर मिनिटं आहे. वय किती आहे? अठरा ते अडोतीस वर्षापर्यंत. जर तुम्ही कॅटेगरीमध्ये मोडता तर त्रेचाळीस वर्षापर्यंत. जर तुम्ही माजी सैनिक आहात, विविध याच्या प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त मध्ये मोडता तर तुम्हाला पंचेचाळीस वर्षापर्यंत अर्ज करता येतो. त्याच्यानंतर एक हजार रुपये तुम्हाला फीज आहे आणि अर्ज कधीपासून चालू होणार? ते अर्ज चालू होणार अठ्ठावीस एक दोन हजार सव्वीस. कधीपासून? अठ्ठावीस एक दोन हजार सव्वीस पासून अर्ज चालू होणार. अठरा एक दोन हजार सव्वीस ही शेवटची तारीख आहे. किती? अठरा एक दोन हजार सव्वीस. आता तुम्ही विचारणार की सर मग तिथे कामाचं स्वरूप कसं आहे, की देवनार पशुवधगृह हे काय आहे नेमकं, या भरतीविषयी म्हणजे भरती आम्हाला कळालीच नाही की नेमकं काय भरती आहे, कशी भरती आहे, आहे का नाही? आता तुम्हाला सांगतो मित्रांनो कसं आहे, देवनार हे बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये देवनार पशुवधगृह हे जे ठिकाण आहे या ठिकाणी जे जनावर आणल्या जातात, बरोबर, शेळी असेल, बरोबर, शेळी असतील, विविध प्राणी आहेत, जे प्राणी म्हणजे वधासाठी नेतात, म्हणजे वध करण्यासाठी, म्हणजे सांगण्यासाठी कापायला वगैरे तुम्ही जे म्हणता ना आपल्या भाषेत आपण म्हणतो ना की नवसाला वगैरे इकडं तिकडं शहराच्या ठिकाणी नेतात, हे या ठिकाणी या प्राण्यांची तपासणी केली जाते की हे प्राणी हे प्राणी एकदम चांगले आहेत, एकदम तंदुरुस्त आहेत, हे वधासाठी एकदम परमिशन नुसार मेडिकल टेस्ट वगैरे सगळ्या गोष्टी केल्या जातात. त्या टाइम त्यानुसार त्यांना वधसाठी म्हणजे ठिकाण आहे ते एक ठिकाण म्हणजे एकमेव ठिकाण मुंबईमध्ये आहे देवनार म्हणून. या ठिकाणी खूप मोठा एरिया आहे, एवढा मोठा एरिया आता तुम्हाला सांगतो बघा, लक्षात असू द्या, म्हणजे तुमच्या मनात सगळ्या जे जे प्रश्न असतील ते सगळे प्रश्न एकदम क्लिअर होतील.
बघा, आता सर्वात मोठी गोष्ट मेन म्हणजे याच्यासाठी पण कसं असते, परमिशन घ्यावं लागत असते, त्यांना मेडिकल टेस्ट वगैरे होते जे प्राणी येतात या ठिकाणी. आता एखादा जर आपण शेळी असेल, उदाहरणार्थ शेळी जर न्यायची असले कुठेतरी कोणीतरी कापायला वगैरे नेतं, बरोबर, त्याला वध म्हणतात आपल्या भाषेमध्ये, पण आपण काय म्हणतो त्याला, याला वध म्हणतात, पण आपण काय म्हणतो नवसाला न्यायचे. नवसाला न्यायचे तर शहराच्या ठिकाणी चालतं का, तर या ठिकाणी जावं लागतं. त्या ठिकाणी गेल्यानंतर तिथे एक पावती घ्यावं लागते, कारण की तुम्हाला कसं आहे, देव तवाच पावतो जेव्हा तुम्ही नवस करता, असे तुमच्या मनात भ्रम आहे. तर मी आता पण सांगतो, असा भ्रम दूरच ठेवलेला बरा आहे. कोणत्याही प्राण्यांचा जीव घेणं योग्य नाहीये, हे तुम्हाला मी नेहमीच सांगत आलेलो आहे. पण आता ही भरती आहे, त्या भरतीविषयी आपण बोलूया. उगीच दुसऱ्या गोष्टीकडे भरकटून काहीच फायदा नाही. आता काही मूर्खावानी कमेंट करतील की असं आहे तसं आहे, आम्ही नवस करतो, असं करतो तसं करतो. शहराच्या ठिकाणी आहे, पशुवधगृह आहे. या वधगृहामध्ये समजा जर एखाद्या प्राण्यांचा वध जर करायचा असेल, त्या प्राण्याचं मेडिकल टेस्ट वगैरे सगळ्या गोष्टी होतात आणि तेव्हा त्या प्राण्याला मेडिकल सर्टिफिकेट नुसार तुम्ही जर खरेदी करायला गेले, एक मेडिकल सर्टिफिकेट तुम्हाला देतात की बाबा ठीक आहे, हे प्राणी फिट आहे आणि फिटचं सर्टिफिकेट तुमच्या हाती देतात आणि प्राणी तुम्हाला विकला जातो आतमध्ये, बरोबर. लक्षात असू द्या, एक एकरामध्ये ही जागा व्यापलेली आहे पूर्ण. किती? एक एकर, साधी गोष्ट नाहीये. किती? एक एकरामध्ये, म्हणजे आपल्या शेतीचा भाग जर म्हणला एक एकर दोन एकरामध्ये, एका एकरामध्ये ही जागा व्यापलेली आहे देवनार पशुवधगृहाची. आणि याच्यामध्ये काय आहे माहितीये का, असे हे बांधलेले आहेत, बरोबर, रूम आहेत, असे जागोजागी रूमा बांधलेल्या आहेत या ठिकाणी, जागोजागी रूमा बांधलेल्या आहेत या ठिकाणी, अशा रूमा बांधलेल्या आहेत जागोजागी, मोठ मोठाले असे हे टेंट आहेत, म्हणजे हे येतं अं, सांगायचं म्हटलं तर आपण म्हणतो ना एखाद्या प्राण्याला कोठा वगैरे असतो, कोठा नाही तिथे सांगता, कोठा नाही म्हणता येणार. समजा एक मोठा लट पत्रांचा शेड वगैरे जे आहेत ना, हे शेड आहेत, असे मोठमोठाले शेड आहेत. कुठे शेळी आहे, बरोबर, कुठे मेंढऱ्या आहेत, असे विविध प्राणी आहेत तिथे. असे शेळी मेंढऱ्या या ज्या आहेत ना तिथे खूप जास्त प्रमाणात आहेत, प्रमाणात आहेत. पण कसं आहे, आता ही जे भरती निघलेली आहे, या भरतीचं जे स्वरूप आहे, शंभर मार्काचा भाऊने पेपर पण द्यायचा, लक्षात असू द्या. शंभर मार्काचा पेपर, दहावी पास, अठरा ते अडतीस वर्ष वय, एक हजार रुपये फीज आहे. अठ्ठावीस एक दोन हजार सव्वीस शेवटची अठ्ठावीस एक दोन हजार सव्वीस पासून अर्ज चालू होणार, अठरा एक दोन हजार सव्वीस शेवटची तारीख आहे. पण याच्यामध्ये भाऊचं काम काय आहे, भाऊला सगळ्यात मोठा प्रश्न पडतो. आता मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना एक प्रश्न पडला असेल, तुम्ही बोलत असाल की सर मग याच्यामध्ये काम काय आहे असं तुम्ही बोलत असाल, तर लक्षात असू द्या, ज्या ठिकाणी शेळी असते, म्हणजे समजा लक्षात असू द्या, हे प्राणी जे आहेत ना, बरोबर, आता समजा हे शेळी आहे, इकडे दुसरे मेंढी आहेत वगैरे जे काय आहे, तर याच्या बाजूला हे नाले सफाई आहे, बरोबर, नाले सफाई, स्वच्छता, लक्षात असू द्या, याच्या बाजूला याच्या बाजूला गटार बिटार नाले सफाई स्वच्छता वगैरे आहे. ते गटार नाले सफाई वगैरे तुम्हाला करायची आहे, हे लक्षात असू द्या. मेन हे तुम्हाला कोणी सांगणार नाही, तुम्हाला फक्त एकच सांगतील, कोणतं आता, कारण की मी खरं बोलतो, हे खरं बोलल्यानं खूप जणांना टोचणार ते शब्द, सर तुम्ही असं कसं बोलता? अरे भाऊ एकदा एक काम कर, मला बोलायच्या अगोदर, मला कमेंट करायच्या अगोदर पहिले जे आपल्या चॅनलवरती पण आहे ऑफिशियल वेबसाईट बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या पण ऑफिशियल वेबसाईटवर पण जाहिरात आहे, ती जाहिरात पूर्ण वाच. जाहिरात पूर्ण वाचली ना तुझ्या लक्षात येईल की सर काय बोलतायत, काय चुकीचं बोलतायत का खरं बोलतायत. या सगळ्या गोष्टी तुम्हाला हे तिथलं साफसफाई तर करायचीच आहे, पण बाजूचे गटार बिटार जे काय आहे ते जे जे कामं सांगतील ते सगळे कामं त्यांनी पहिलेपासून नमूद केलेले आहे की तुम्हाला गटार बिटार जे सगळे साफ करायचे तर बाजूचे साफसफाई झाडू बिडू सगळे मारायचे. सांगण्याचा अर्थ टोटल तिथलं जे जे काम आहे, जे जे कामं सांगतील, गटारापासून नाल्या नाल्यापासून ज्या नाली बिली पाणी तुंबलेलं आहे गटाराचं, विविध कुठं कुठं घाण आहे ते सगळे तुम्हाला साफ करावं लागेल, हे लक्षात असू द्या. नाहीतर नंतरला अजून बोलणार की नाही तर तुम्हाला काय माहितीये का, सगळ्यात मेन प्रॉब्लेम एकच आहे मुलांचा, कोणता की एखादा शिक्षक येतो, बघा आता बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये जागा निघलेल्या आहेत आणि एक हजार रुपये फीज आहे आमची, किती एक हजार रुपये फीज आहे, नाही तर कोणी म्हणते पाचशे रुपये फीज आहे, आमची बॅच आहे, आमच्या बॅच मध्ये हंड्रेड पर्सेंट तुम्ही सिलेक्शन होणार. मी सांगतो मित्रांनो, सगळ्या ताईंना सगळ्या भावांना सांगतो, बॅच घेण्यापेक्षा त्या व्हिडिओतली सगळी त्या काय म्हणतात त्या जाहिरातली सगळी माहिती सांगा, ती महत्वाची आहे ना मुलांसाठी. तुम्ही तुमचे बॅचचा हर टाइम, अहो जराशी एखादी नोकरी नाही निघली की डायरेक्ट यांच्या बॅच उपलब्ध होतात, ही बघा ही आमची बॅच आहे, ही बघा ती त्यांची बॅच आहे. अरे काय धंदा लावला ह्यो, तो सगळा बिझनेसच चालू आहे सगळ्या क्लासेसवाल्यांचा. पण आपल्या चॅनलवरती कोणत्या ताईला किंवा कोणत्या भावाला एकही रुपया टाकायची जरूरत नाही की बाबा सर याच्यासाठी आम्हाला एक रुपया याच्यासाठी पैसे भरावे लागतात, त्याच्यासाठी पैसे भरावे लागतात. म्हणून तुम्हाला विनंती आहे, प्रश्नपत्रिका नोट सगळ्या गोष्टी आपल्या चॅनलवरती मोफत आहेत, तुम्हाला एकही रुपया कुठे लागत नाही. तुम्हाला मी सांगितलं साफसफाईपासून तर नाल्या सफाईपर्यंत गटारा साफ करणं सगळे आतले बघा एका एकर मध्ये हे पूर्ण हे टोटल हे जागा जी आहे शेळ्यांचं वगैरे सगळ्या गोष्टी या एका एकरामध्ये पसरलेल्या आहेत. किती एका एकरामध्ये पसरलेले आहे. आणि ही जी नोकरी ही परमनंट नोकरी, कॉन्ट्रॅक्ट पद्धतीची नोकरी नाही. पण हे स्वरूप तुम्हाला कामाचं कोणी सांगत नाही, म्हणून मी सगळे स्वरूप तुम्हाला सांगितलेलं आहे की याच्यामध्ये साफसफाईपासून ते नाले सफा नाले सफाईपर्यंत सगळ्या गोष्टी करा म्हणजे काम आहे याच्यामध्ये. आणि कोणतं पण काम कमी नाही मित्रांनो, हे लक्षात असू द्या. सध्याच्या बेरोजगारीमध्ये कोणतंही आपल्याला काम भेटतंय तर खूप महत्वाचं काम आहे. आणि दुसरी गोष्ट, परीक्षा पण याची होणार आहे, शंभर गुणाची परीक्षा आहे, साधी गोष्ट नाहीये. शंभर प्रश्न आहेत आणि शंभर मिनिटं वेळ आहे त्याला.
आणि एक हजार रुपये फीज आहे. म्हणून ही परमनंट सरकारी नोकरी आहे. तुम्हाला आता पण सांगतो, जर तुम्ही दहावी पास असाल तर तुम्ही अर्ज करा. आणि दुसरी गोष्ट मेन म्हणजे आपली काय बॅच नाही, आपली काय अकॅडमी नाही, पण मी तुम्हाला एवढं आश्वासन देऊ शकतो की आपल्या चॅनलवरचे लाईव्ह लेक्चर लाईव्ह लेक्चर जे मोफत होतात ते सगळ्यांनी अटेंड करा. आणि मी ज्या प्रश्नपत्रिका तुम्हाला देतो तेवढ्या प्रश्नपत्रिका जरी तुम्ही मन लावून जर सोडवल्या तर हीच भरती नाही तर कोणतीही भरती तुम्ही पास होऊ शकता. कारण की मी ज्या प्रश्नपत्रिका देतो एका गरिबीतून आलोय म्हणून तुम्हाला सांगतो, सगळ्या गरीब विद्यार्थ्यांसाठी, सगळ्या ताईंसाठी, सगळ्या भावांसाठी कळकळीची विनंती आहे, प्रश्नपत्रिका नोट ज्या देतो त्याचा परिपूर्ण जर तुम्ही अभ्यास केला ना तर कोणत्याही परीक्षेमध्ये तुम्ही फेल नाही होणार, एवढी मी तुम्हाला चॅलेंज देऊन गोष्ट सांगतो मित्रांनो. ओके, तर या भरतीविषयी तुम्हाला मी सगळी माहिती सांगितलेली आहे. कदाचित काही जणांना रागही आला असेल कोणत्या गोष्टीचा की नाही सर तुम्ही नाले सफाई गटार साफ असे जर बोलत असणार, बरोबर. मित्रांनो जाहिरात वाचा, ती जाहिरात वाचल्यानंतर तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. कारण की कोणताही कोणताही शिक्षक असो तुम्हाला असं सांगणार नाही, पण मी जो मी जो असा या फील्डमध्ये सरळ तुम्हाला सांगतोय की जे खरं आहे ते खरं तुमच्या समोर मांडतोय. म्हणून तुम्हाला विनंती आहे, परीक्षा जर झाली आपल्या चॅनलवर, युट्यूब चॅनलवरती पण आणि टेलिग्राम चॅनलवरती पण आपण प्रश्नपत्रिका देत असतो, नोट्स देत असतो. जर विश्वास नसेल टेलिग्राम चॅनलवरती जायचं, सरळ तपासायचं, भलतं कचरा टेलिग्राम चॅनलवरती काही दिसणार नाही, मेन मेनच तुम्हाला दिसेल. आणि आपली बॅच नाही ना अकॅडमी नाही, तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करायचा. आणि दुसरी गोष्ट, हजारो जणांचे मेसेज येतात की सर लाईव्ह क्लास चालू होतो, आम्हाला माहित नाही पडत सर क्लास कधी चालू झाला, काय चालू झाला. तर ताई किंवा भाऊ मला एक गोष्ट सांगा, तुम्ही जेव्हा चॅनलला सबस्क्राईब करता त्याचं बाजूचं जे बेल आयकन आहे ते बेल आयकन पण क्लिक करा ना तुम्ही. नोटिफिकेशन जर तुम्ही क्लिक करणार नाही, नोटिफिकेशन तुम्हाला येईल ना डायरेक्ट क्लास चालू झाला म्हणून. सकाळी दहा वाजता आणि संध्याकाळी सहा वाजता आपला क्लास होत असतो दोन टाइम. म्हणून तुम्हाला विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईबला काही एकही रुपया लागत नाही, सबस्क्राईब फ्री आहे म्हणून. आणि चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा एवढीच तुम्हाला विनंती करतो. कारण की न्यायालयीन भरती असेल, तलाठी भरती असेल, विविध सरळ सेवेच्या भरती असतील, या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी क्लासेस असतील, नोट्स असतील, प्रश्नपत्रिका असतील मित्रांनो, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला मोफत देतोय. म्हणून याचा तुम्हाला जास्तीत जास्त फायदा व्हायला पाहिजे आणि तुमच्या आई वडिलांचे स्वप्न तुम्ही पूर्ण केले पाहिजेत. त्याच्यामध्ये मी तुम्हाला हातभार करतोय की क्लासेससाठी, नोटसाठी, प्रश्नपत्रिकेसाठी तुम्हाला कुठे पैसे लागू नये म्हणून म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि याचा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, याचा तुम्हाला शंभर टक्के फायदा होणार. ओके, जर व्हिडिओवरती तुम्ही नवीन असाल व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you.